तर यांच्या हा तर यांच्यासाठी एक वेगळी ट्रिप आपण प्लॅन करणार आहोत.
यावेळेस म्हणजे
तिचं पॅकेटसुद्धा घेतलेलं आहे, हे सुद्धा खूप आपल्याला गरजेचं आहे. हे गॉगल्स सुद्धा, हा सगळ्यात महत्त्वाची ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये बसून आपल्याला भूर Kedarnath ला जायचं आहे मित्रांनो.
महत्वाची महत्वाची गोष्ट
पण जाताना थोडं दुःखही होत आहे की या दोघींना सोडून मी या ठिकाणी जातोय. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या या स्पेशल व्लॉगमध्ये. स्पेशल का आहे व्लॉग हे तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला हा व्लॉग जो आहे तो हा शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण या व्लॉगमध्ये आपण खूप सारी माहिती अशी सांगणार आहोत की त्या आपल्या जी आता उद्यापासून आपली एक ट्रिप सुरू होणार आहे, ती ट्रिप कोणती आहे, ती ट्रिप आपण कुठे जाणार आहोत, या सर्वात सर्वांची माहिती या ठिकाणी मी तुम्हाला शेअर करणार आहे मित्रांनो. तर बऱ्याच दिवसापासून नाही का, म्हणजे एक साधारणतः एक दीड वर्षापासनं माझं आणि माझ्यासोबतचे आमचे जे माझे जे दोन तीन मित्र आहेत या सर्वांचं आमचं एक स्वप्न होतं की आपण Kedarnath ला आणि बद्रीनाथला जाऊया. आणि गेल्या एक दीड वर्षापासून आमचं चालू होतं की बाबा मागच्या वर्षीसुद्धा जाण्याचा आम्ही एक टेंटेटिव्ह प्लॅन केला होता, पण तो कसं तरी विस्कळीत झाला आणि आम्ही काही जाऊ शकलो नाही. तर मग यावर्षी काय फोर्स करून करून नाही का की आपल्याला जायचंच आहे, आपल्याला जायचंच आहे, हे मागं आपण कंटिन्युअसली हे करून ही ट्रिप आपण गेल्या पाच सहा महिन्याआधी आपण ह्याचं प्लॅनिंग केलं मित्रांनो. आणि मग हळूहळू आपल्याला जाण्याची तयारी ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि आपण जी तयारी केलेली आहे ती तयारी काय काय तयारी केलेली आहे या ट्रिपसाठी नाही का, कारण Kedarnath बद्रीनाथला जाताना बऱ्याच गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. बरेचसे यूट्यूब्सवरती या संदर्भात व्लॉगसुद्धा आहेत मित्रांनो की या Kedarnath बद्रीनाथच्या यात्रेला जात असताना तुम्ही काय काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे, काय काय तयारी करून गेलं पाहिजे, खाण्यापासून पिण्यापासून परत औषध गोळ्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबतच घेऊन जावं लागतात मित्रांनो. कारण Uttarkhand मध्ये Kedarnath बद्रीनाथ आहे, तिथे जाण्यापूर्वी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं Kedarnath आणि बद्रीनाथला जाण्यासाठी. त्याशिवाय आपल्याला गौरीकुंडच्या समोर नाही का आपल्याला एंट्रीज दिल्या जात नाही. गौरीकुंडपासून आपल्याला रजिस्ट्रेशन्स आपले चेक केले जातात. तर आमचे रजिस्ट्रेशन्स दीड दोन महिन्याआधीच आम्ही करून ठेवले होते, ऑन हां ऑनलाईन केले होते त्यावेळेस, कारण नेमकीच बद्रीनाथ Kedarnath ची कपाट उघडलेले होते, यात्रा नेमकी सुरू झालेली होती, त्याच वे वेळेस आम्ही करून ठेवले होते.
ऑनलाईन करता येतं आपल्याला.
आणि करून ठेवले आणि मीन व्हाईल आम्हाला जायचं होतं जून महिन्यामध्येच, जून आणि मे एंडलाच, पण ऑफिसचे कामं वेगवेगळे जे हे आले त्यामुळे थोडासा टूर आमचा डिले झाला मित्रांनो. आणि डिले झाल्यानंतर शेवटी सहा जुलै ही तारीख आम्ही ठरवली आणि ती तारीख ठरवल्यानंतर रिझर्वेशन्स वगैरे सर्व झाले आमचे. आम्ही जवळपास सहा जण, सहा मित्र,
आम्ही आणि हा त्यात आम्ही म्हणजे आम्ही नाही बर का, ते ते एकटेच चालले, आम्हाला येत नाहीये.
हां ते त्याचं कारण असं आहे मित्रांनो की एक तर हा Kedarnath ला जायचं म्हणल्यानंतर तिथे पायी जायचं आहे, पायी जायचा जो रस्ता आहे तो खूप कठीण आहे.
हम्म.
तिथे आपल्याला ॲटलिस्ट पंचवीस किलोमीटर पायी जायचं आहे आणि पायी जाण्यासाठी ही जी तयारी आहे ती मी आता गेल्या दीड दोन महिन्यापासून तर तयारी केली आहे मित्रांनो. दररोज आठ ते दहा किलोमीटर मी म्हणजे चालण्याची प्रॅक्टिस केली. आणि हिचं कसं आहे, हिला माझ्यासोबत वॉक करायला येते थोड्या वेळासाठी, एक दोन राऊंड मारते आणि मग म्हणते माझे पाय दुखून राहिले. मग मला सांगा आता असं जर असेल तर मग अशा नमुन्यांना तिथे घेऊन जाणं आपल्याला सोयीस्कर राहील का? या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मग आता यांना काय मी यावेळेस घेऊन जाणार नाही आहे. तर यांच्या हा तर यांच्यासाठी एक वेगळी ट्रिप आपण प्लॅन करणार आहोत काही दिवसानंतर.
यावेळेस म्हणजे
तर ती कोणती आहे ती आपल्याला नंतर सांगणार आहे मित्रांनो. तर
सरप्राईज आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण.
हां, तर या दोघींसाठी सरप्राईज आहे. तर या ट्रिपसाठी नाही का भरपूर आम्ही रिसर्च केला, भरपूर व्लॉग्स बघितले, त्यामध्ये काय काय आपण या ट्रिपसाठी घेऊन जायला पाहिजे नाही का, कारण आता सध्या पावसाचा सीझन सुरू झालेला आहे, पण आता जायचं तर जायचं आहे, त्याला नो एक्सक्यूज आहे, कोई पीछे अभी हट नहीं सकता हम छे में छे लोगों में से नाही क्या.
हम्म.
तर असं आमचं एकंदरीत हे आहे मित्रांनो. तर आता या ट्रिपसाठी मी काय काय तयारी केलेली आहे हे तुम्हाला मी आता दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, म्हणजे काय आणि किती तयारी करावं लागते Kedarnath बद्रीनाथला जाण्यासाठी हे तुम्हाला मी आता जस्ट दाखवलेलं आहे. आणि यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे याचं एक डिटेल मी तुम्हाला सर्वांना सांगतो आता. तर मित्रांनो, आपण Kedarnath बद्रीनाथला जाण्यासाठी जी काही तयारी केलेली ती तयारी तुम्हाला आता काय काय आपण वस्तू खरेदी केलेल्या आहे तेही तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले हे जे शूज आहेत नाही का, हे स्पेशली ट्रेकिंग शूज आहेत. आणि हे ट्रेकिंग शूज मित्रांनो हे ऑनलाईनच मागवले मी, म्हणजे आपल्या ॲमेझॉनवरून मागवलेले आहेत. बाकाबुकी नवीन जी कंपनी आहे त्या कंपनीचे मागवले आहेत. आणि हे साधारणतः मला ऑफर वगैरे धरून नाही का सतराशे रुपयाला मित्रांनो हे ट्रेकिंगचे शूज घेतलेले आहेत मी. हे बूट्स आहेत, याला खालून ग्रीप पण चांगला आहे ट्रेकिंगच्या वेळेस नाही का. तर हे ऑनलाईन मागवलेलं आहे. आता तुम्हाला एक एक दाखवतो. आणि हे ट्रेकिंगचं झालं मित्रांनो, तर त्यासोबत आपल्याला ट्रेकिंगच्या वेळेस ड्राय फ्रूट्स म्हणा किंवा आपल्या शेंगदाण्याची चिक्की, राजगिऱ्याचे लाडू, खडी साखर आणि मिक्स ड्राय फ्रूट्स नाही का, हे सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण फुटाण्याचे पॅकेट्स दोन घेतलेले आहेत मित्रांनो. खडी साखर घेतलेली आहे सोबत. खडी साखर यासाठी घेतली की चढत असताना शुगर लेवल आपल्याला कमी होऊ शकते, त्यासाठी शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी आपण खडी साखर घेतली. ही राजगिऱ्याची चक्की घेतलेली आहे. हे राजगिऱ्याचे लाडूचे पॅकेट्स पण घेतलेले आहे. हे गुळाच्या पट्टी म्हणजे आपल्या शेंगदाण्याच्या चिक्की, आपल्या एकदम साध्या भाषेमध्ये गुळापट्टी असं आपण याला म्हणतो. त्यानंतर हे डीमार्टचे मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यांनासुद्धा आपली एनर्जी लेवल जी आहे ती एनर्जी लेवल मेंटेन करायला आपल्याला मदत होते. त्यानंतर हे हे सुद्धा आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे पण आपल्याला खूप गरजेचं पडणार, कारण त्या ठिकाणी नाही का खाण्यापिण्याच्या वस्तू वरती जात असताना खूप महाग असतात मित्रांनो. आणि बऱ्यापैकी जर आपण ह्या गोष्टी जर मेंटेन करून खाल्ल्या तर आपली एनर्जी लेवल, आपली तब्येत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या ठेवायला एक मदत होणार आहे. त्यासोबत म्हणजे मेडिकली ह्याच्या सर्दी तापीच्या गोळ्यासुद्धा आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यासोबत हे इलेक्ट्रोल इलेक्ट्रोल पावडरसुद्धा घेतलेलं आहे. हे यासाठी की ज्यावेळेस आपण कुठेही ट्रेकला जातो तर मग एक लिटर बॉटलमध्ये जर आपण हे टाकून दिलं आणि एक एक घोट जरी आपण घेत गेलो तर आपली डिहायड्रेट बॉडीचे डिहायड्रेशन होणार नाही. ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला याची मदत होणार आहे. त्यानंतर पेपर सोप्स घेतलेले आहेत. त्यानंतर हे तुमचं
बॉडी वॉश
शा हां बॉडी जेल म्हणजे शावर जेल घेतलेलं आहे, म्हणजे याचं आंघोळीचं नाही का. त्यानंतर हे आपले नीम फेशियल वाईप्स घेतलेले आहेत. त्यानंतर वॉलिनीचा आपण स्प्रे घेतलेला आहे, कारण एकदम चढत वर गेल्यानंतर पायसुद्धा दुखण्याची खूप शक्यता आहे, दाट शक्यता आहे, हां दुखणार तर आहेत.
दुखणार. हा,
आणि ते आपल्याला हे करण्यासाठी हे घेतले. छोटी तेलाची बॉटल घेतलेली आहे. त्यानंतर अजून हे ग्लुकॉन-डीचं पॅकेटसुद्धा घेतलेलं आहे. हे सुद्धा खूप आपल्याला गरजेचं आणि ते त्या ठिकाणी गरज भासणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, एवढ्या मोठ्या ट्रेकला जात असताना पॉवर बँक, तर ॲम्ब्रेनची पॉवर बँकसुद्धा मी घेतलेली आहे. आणि ही पॉवर बँकसुद्धा ऑनलाईन मागवली मित्रांनो. ती साधारणतः मला बावीसशे रुपयाला ही पॉवर बँक भेटली. वीस हजार एम ए एचची आहे आणि याच्यामधून जवळपास तीन वेळा तरी माझा मोबाईल हा चार्ज केला जाऊ शकतो. तर हे झालं. त्यानंतर मस्तपैकी आपण हे गॉगल्ससुद्धा, हा सगळ्यात महत्त्वाची, आता एवढ्या लांब चाललोच आहे
महत्वाची महत्वाची गोष्ट. <laughs> ज्या वेळेला आपण फिरायला जातो तर हेच नाही तर काय मग,
मग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे गॉगल्स हे गॉगल्स स्वस्त आणि मस्त ॲमेझॉनवरून मागवलेत फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाचे आणि एकदम छान आणि कूल लुक दि दिसत आहे.
तेच तर.
त्याचबरोबर आता एवढ्या लांब आपण चाललो आहे तर मग आपले व्लॉगसुद्धा मित्रांनो भरपूर येणार आहेत. त्यासाठी हा डिजिटेकचं माईक्स घेतलेले आहेत आणि हे सुद्धा ॲमेझॉनवरून ऑनलाईनच मागवलेलं आहे.
आणि हा, आमच्याकडे अगोदर होते बरं का, पण आमच्याकडे म्हणजे एवढे काही चांगले नव्हते, खराब आणि लगेच खराब पण झाले, त्यामुळं मग हे नवीन घ्यावे लागले.
हां चांगले नव्हते. हे ते हे नवीन घेतलेले आहेत. हे असे माईक्स आहेत, याची ॲक्सेसरीज सोबत आहे आणि हा चार्जेबल आहे, म्हणजे ह्याची बॉडी जो बॉडी केस जे आहे ते पूर्ण चार्ज होतं. हे घेतलेलं आहे. हे जवळपास ॲमेझॉनवरून ऑफर वगैरे धरून मला तीन हजाराचा पडलेला आहे तो. त्यानंतर ही सेल्फी स्टिक घेतलेली आहे, सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड. तर हा असं वरती केल्यानंतर हा ट्रायपॉड पण तयार होतो आणि हा हे लागणारच होतं आणि चांगल्या क्वालिटीचं घेतलं.
आणि हे आम्हाला लागणारच होतं, आम्ही सुरुवातीला हा
हे साधारणतः बावीसशे रुपयाचं झालेलं आहे. सोबत आपल्या मोबाईलची चार्जर, स्मार्ट वॉचचं चार्जरसुद्धा आपण ह्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि वरती आपल्याला Kedarnath ला गेल्यानंतर नाही का त्या ठिकाणचं टेम्परेचर मित्रांनो, आता ह्या सीझनला पाऊस पण असेल आणि टेम्परेचर हे साधारणतः चार पाच डिग्रीपर्यंत असेल त्या ठिकाणी. तर त्याच्यासाठी आपल्याला हे करण्यासाठी हे थर्मल्स घेतलेले आहेत, हे जॉकीचे घेतलेले आहेत, हे पण नवीनच खरेदी केलेली आहे आणि ही खरेदी जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाची खरेदी झालेली आहे ही.
थर्मल.
तर तुम्ही विचार करा आता माझी किती खरेदी आहे. हे सॉक्स घेतलेले आहेत आपल्या, हां, आणि ह्या लॉंग टाइम लॉंग टर्मसाठी आहेत मित्रांनो.
हा पण या वस्तू लागणाऱ्याच आहेत ना.
आता हे एका वेळा लागलं म्हणजे आपल्या ज्या वेळेस कुठल्या आपण ट्रिपला जाऊ त्यावेळेस आपल्याला लागणार. हे सॉक्स पण आपण डीमार्ट्समधून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या दोन ट्रेक पॅन्ट माझ्याकडे होत्या पण एवढ्या कम्फर्टेबल नव्हत्या, त्यामुळे ह्या दोन ट्रॅक पॅन्टसुद्धा मी ऑनलाईनच मागवलेल्या आहेत. ह्यासुद्धा जवळपास पंधराशे सोळाशे रुपयाचे झालेल्या आहेत. त्यानंतर त्यानंतर हे बघा आता, त्यानंतर हा रेनकोट, हा रेनकोट तर आपल्याकडे होता, गेल्या दीड वर्षा दोन वर्षाआधीच घेतलेला होता, तर याचा खर्च वाचलेला आहे माझा.
भरपूर भरपूर खरेदी केली. <laughs> हा. ओके.
हे दोन टी शर्टसुद्धा ऑनलाईन मागवले मी, हे साधारणतः पंधराशे रुपयाचे, हे लॉंग स्लीव्जवाले टी शर्ट्स आहेत. आणि हे तर आपलं जे लागणार आहे दोन जीन्स आणि दोन टी शर्ट्स घेतलेले आहेत. हे एकंदरीत एवढं सामान आता गोळा केलेलं आहे मित्रांनो. आणि आता हे पॅकिंग करायचं आहे आणि उद्या साधारणतः दीड दोन वाजता आपली ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये बसून आपल्याला भुर Kedarnath ला जायचं आहे मित्रांनो.
दिल्लीला.
दिल्लीला दिल्लीला जाण्याचा हा थर्ड थर्ड टाईम आहे आपला. याच्या आधी दोन वेळा गेलेला, आता थर्ड टाईम जाणार आहे. आणि जाण्याची एक कुतूहलता आहे, एक आनंद आहे, एक खूप एक्साइटमेंट आहे की एक्झॅक्टली आपल्याला तिथेचं ॲटमॉस्फिअर, तिथलं जे नेचरची ब्युटी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी त्याचा अनुभव घेता येईल. पण जाताना थोडं दुःखही होत आहे की या दोघींना सोडून मी या ठिकाणी जातोय.
मग मग थांबता काय?
नाही थांबणार तर नाही आता.
<laughs>
आता कसं आहे, जाण्याचा आपण जो विडा उचललेला आहे, प्रण घेतलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करून यायचाच आहे.
हा.
आणि आणि आपल्या सर्व जी यूट्यूबची फॅमिली आहे आपली, त्या फॅमिलीसाठी Kedarnath बद्रीनाथचं सगळ्यांना दर्शनसुद्धा आपल्याला घडवून आणायचं आहे.
श्राव म्हणते घेऊन जा आम्हाला.
आणि ते कसं घडवून आणणार आहे तर आपल्या व्लॉग्समधून मित्रांनो. आणि खूप सुंदर असे व्लॉग्स आपले येणार आहेत. सुरुवातीला आपण दिल्लीला जाणार आहोत, दिल्लीवरून ऋषिकेश, दिल्लीवरून हरिद्वारचा एक आपला मस्त भन्नाट व्लॉग येणार आहे. त्यानंतर परत पुढचा जो आपला प्रवास होणार आहे, हरिद्वारवरून आपल्याला ऋषिकेशला जायचं आहे, ऋषिकेशवरून आपल्याला सोनप्रयागला जायचं आहे मित्रांनो. सोनप्रयागला आपण त्या ठिकाणी मुक्काम होणार आहे आपला. मुक्काम झाल्यानंतर नेक्स्ट डेला म्हणजे नऊ तारखेला मध्यरात्री साधारणतः बाराच्या नंतर दीड दोन वाजता आपल्याला Kedarnath कडे कूच करायची आहे. Kedarnath कडे जाताना सोनप्रयागवरून आपल्याला गौरीकुंडला जायचं आहे आणि गौरीकुंडवरून आपल्याला ॲक्च्युली Kedarnath ची आपली ट्रेक सुरू होणार आहे. आणि ती ट्रेक करत असताना खूप भन्नाट मजा येणार आहे. खूप प्रॅक्टिस केली, गेल्या दोन महिन्यापासून प्रॅक्टिस केलेली आहे आम्ही सर्वांनी चालण्याची.
चालण्याची.
मी सांगू इच्छितो की मी जवळपास डेली दहा किलोमीटर चालण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. कधी कधी पंधरा म्हणजे हा हायेस्ट सोळा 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 सतरा किलोमीटरपर्यंत गेलो होतो दिवसभरामध्ये, पण डेली दहा किलोमीटर चालू. त्यामुळे माझं वेटसुद्धा बरंचसं कमी झालेलं आहे, तब्येत चांगली झाली आहे मित्रांनो. आणि आता हे सर्व तयारी केलेली आहे, त्यामुळे आता Kedarnath चा ट्रॅक तर आपण करणारच आहोत आणि तोही सफल करणार आहोत. सगळ्यांचा भन्नाट व्हिडिओज येणार आहे. आता एक्साइटमेंट आहे आणि ती एक्साइटमेंट आता खूप म्हणजे कमी
यांच्या यांच्या चेहऱ्यावर दिसतच आहे बर का. हा हा
हा चेहऱ्यावर दिसत आहे. तर बारा तासापेक्षाही कमी कालावधी राहिला मित्रांनो. आणि आता जाण्याची एक्साइटमेंट, आता हे सर्व पॅकिंग करायचं आहे मला आणि पॅकिंग करून मग मस्तपैकी आता आज जेवायला पण करणार आहे बायको, मस्तपैकी आज जेवणही करायचं आहे.
हा.
आणि एकंदरीत अशी तयारी आता तुम्हाला सर्वांना दाखवलेली आहे. त्यामुळे आजचा आपला हा तयारीचा जो व्लॉग आहे
आणि हा हा तुमच्या पण खूप उपयोगी पडणार आहे, कारण की ज्या वेळेला तुम्ही लॉंग टूरला जा जाल तर त्यावेळेला काय काय वस्तू घ्यायला पाहिजेत हे तुम्हाला नक्कीच समजेल हे ब्लॉग.
हा आणि आणि हे कसं आहे मित्रांनो, कुठल्याही ट्रिपला, कुठल्याही मोठ्या ट्रिपला जात असताना ह्या बारीक बारीकसा ज्या आपल्या तयारी आहे, बारीक बारीक गोष्टी कलेक्ट करण्याची जी त्या तयारी आहे हे आपल्याला करून जाणंच आहे. अजूनही यातल्या दोन चार गोष्टी काही राहिलेल्या आहेत, ते आता थोड्या वेळानंतर मी जाऊन आणणार आहे आणि पूर्ण तयारी झाल्यानंतर उद्या आपल्याला निघायचं आहे. या तयारीचं माहिती तुम्हा सर्वांना म्हणजे माहिती पूर्ण भेटणारच आहे, ती तुमच्या कामाला येणार आहे. कारण तुम्ही जर अशा काही ट्रिप्स प्लॅन करणार असताल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कन्सिडरेशनमध्ये घ्याव्याच लागतात मित्रांनो. त्यामुळे आता जास्त काही बोलणार नाही. तुम्हा सर्वांना आजचा आपला Kedarnath बद्रीनाथला जाण्याच्या तयारीचा जो व्लॉग आहे तो कसा वाटला तो नक्कीच सांगा तुम्ही. हा तुमच्या माहितीपर व्लॉग आहे, तुम्हा सर्वांना याची भविष्यात गरज पडणारच आहे जेव्हा तेव्हा कुठं तुम्ही जाणार आहात. त्यामुळे हा व्लॉग नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी असेल आपला हा व्लॉग बघायला तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब नाही केलं मित्रांनो तर आपले जे इथून पुढचे Kedarnath बद्रीनाथचे व्लॉग्स येणार आहेत ते त्या पाहण्यापासून तुम्ही वंचित राहात मित्रांनो. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता उद्या दिल्लीला जाताना.